Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. Daily blog येतात माझ्या चॅनलवरती 3-3:30च्या टायमाला. जर बघायला आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल तर जरूर ऑल ऑप्शनची घंटी दाबा आणि सपोर्ट जरूर करा. बघा, मी आज आले आहे आईकडे, माझ्या माहेरी.
वरच्यावर काढत असतील की नको मग त्यांची.
मग तिथलं थोडंसं शूट वगैरे केलं मी.
हे बघ, ह्याचं बी पडलं ग तिकडं आंबाडीचं.
मग नंतर आईनं मला, मी भजीची रेसिपी वगैरे टाकणार आहे, त्यासाठी मला चिंचा वगैरे घेऊन यावं आईकडून.
हा, हे बी पडलं ना वापरू.
बघा, मी तिथलं थोडंसं व्ह्यू घेतला आहे. खूप छान असं वातावरण असतं खरंच तिकडलं.
हा.
आपल्या इकडं सिटीमध्ये सगळं गाड्या, प्रदूषण हे असतं. इकडं बघा किती छान एकदम सुंदर असं एकदम नैसर्गिक वातावरण आहे. बघा कसं वाटलं आईकडले आजचा ब्लॉग, कमेंट करा, लाईक करा. पाठीमागे आहे इकडं चिंचाचं झाड, वांग्याचं, पण नंतर शेंगाचं, कढीपत्ता खूप सारे आहे तिकडं. भाज्या फळं सगळंच आहे बरं. आता आई माझ्याकडून टमाटे आणि शेंगा काढत होती वरण्याच्या. बघा, आणि पलीकडं आहे विहीर, तिथंच आहे जांभळाचं झाड पण, जांबाचं आहे, जांभळाचं आहे. पुन्हा नंतर खूप सारे फळं पण आहेत. पुन्हा नंतर आंब्याचं पण आहे, लिंबाचं आहे. बघा, आई आणून दाखवत होती मला, वांगे काढून आणले, टमाटे काढून आणले. मला लेक माहेरला आले की थोडंफार देते आई असं काढून.
हा. कसं हुडकून देऊ लागले.
एवढे वांगे, एवढे टमाटे.
खूप छान वातावरण आहे इकडलं बरं.
टमाटर होते हे.
चिमण्याचा आवाज, पुन्हा असं चिवचिव, एकदम छान असं मन प्रसन्न. हे बघा जांभळाचं झाड आहे, खूप जांभळं लागतात इथं पण. आणि एकदम विहिरीच्या वरती असल्यामुळं विहिरीमध्ये जास्त पडतात खरं तर. नाही इकडं उन्हाळ्यात वगैरे माकडं वगैरे भरपूर येतात. बघा इकडं सूर्यास्त होत होता, खूप छान व्ह्यू होता इकडला. इथं ट्रिंकलर लावत होते, ट्रिंकलर काय म्हणतात, ट्रिंकलर्स ना, ती लावत होता शेतात इथं सगळे. त्यासाठी मग ती आई ट्रिंकलरचा थोडा व्हिडिओ कर म्हणत होती. आणि लेकराचं ट्युशन वगैरे असते, लेकराला ट्युशनला सोडून आम्ही आलो होतो, म्हणून थोडा वेळ बसून बोलून यावं आईला. जवळ आहे इथून आईचं घर आमच्यापासून, अर्धा ते एक तास लागतो जायला. मग ही शेंगा काढल्या होत्या लगेच खुडून, दोघींना बोलत बोलत खुडून घेतल्या दोघी पण. त्याच्यातले मला पण दिले, मग मला जास्त होत्या म्हणून थोडं ठेवलं. बघा हे व्ह्यू किती सुंदर आणि किती मस्त असं डोळ्याला एकदम पारणं फिटणारं असं व्ह्यू आहे. बघा किती सुंदर सूर्यास्त. लोक ढिगारा पैसा घालते, ढिगारा काही बी प्रयत्न करते ही व्ह्यू बघण्यासाठी. बघा तुम्हाला आज मी दाखवत आहे किती सुंदर. माझं तर इतकं मन प्रसन्न झालेलं आहे बघून, वा खूपच सुंदर असं सूर्यास्त होत असतानाही खूप छान दिसतंय असं, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे छान असं. आता इथे ट्रिंकलर लावल्यावर तर खूप छान दिसते इथं व्ह्यू. मला लय आवडते असं बघायला, बसायला. बरं काय करावं, आपलं लेकराचं शिक्षण हे ते जास्त जाणं येणं होत नाही, काय ते सणामध्येच असल्यावर तिकडे येणं.
किती छान व्ह्यू दिसत आहे बघा बरं. कोणाकोणाला आवडलं कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. हो का, लावले बघा ट्रिंकलर पूर्ण. आता इथं जोळ काय जुंधळा पेरलेला आहे. पलीकडं आहे गहू, अलीकडं जुंधळा लावला आहे. आणि ती आताच पेरलेली पेरणी झाली आहे आणि त्याच्यामुळे तिला पाणी टाकून म्हणजे आता 9पर्यंत चालू राहणार आहे टेंटलर. पाणी विहिरीतलं आहे. विहीर पण खूप छान आहे. विहिरीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे बघा. माझी दोन्ही मुलंही पोहतात, ह्यांनी पण पोहतात, पप्पा भैया पोहतात विहिरीमध्ये. खूप छान अशी विहीर आहे. दोन्ही लेकरं पोहतात बरं. त्याचा व्हिडिओ आहे एक दोन, बघा बघायचं असेल तर बरं. खूप जुन्या व्हिडिओमध्ये आहेत, एकदम स्टार्टिंग स्टार्टिंग व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये असतील. जर तुम्ही जर म्हटलं तर मी आणखीन व्हिडिओ करून टाकेन पोहायला तिकडे गेल्या सुट्ट्यामध्ये वगैरे. बघा किती सुंदर असं छान दिसेल. असलं बघायला खरंच नशीब लागते. <laughs> सिटीमध्ये लोकाला काय माहिती आहे ना, ज्यांना शेती आहे त्यांनाच माहिती आहे काय ही आहे. वास तर इतका मस्त आहे त्या माती भिजलेला, खूपच छान असा. कोणाकोणाला आवडते माती भिजलेला वास बघा बरं. हे बघा इकडं किती सुंदर दिसते झाडं आणि हे जसं की डोंगरच आहे बघा, खूप छान असं. वाव. कोणाकोणाला आवडलं लाईक करा, कमेंट करा. हां, कमेंट जरूर करा कोणाकोणाला आवडलं. आणि कोणाकोणाकडे शेत आहे हे पण कमेंट करा. पलीकडे गहू आलेला आहे चांगला असं हिरवळ. मला पलीकडे जाऊन व्हिडिओ करायचा होता बरं, ट्रिंकलर लावल्यामुळे मला जाता आलं नाही. चालतंय, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. खूप सारा असं वातावरण थंड होते. नंतर इकडं आधीच थंडीचे दिवस आहेत, नंतर आणखीन पाणी हे मारल्यास खूप थंडी वाजते आणखीन. शेतामध्ये आहे घर आमचे, तिथे आहेत आई पप्पा. बघा आता आले आहे मी घरी. मग सकाळचा मी डायरेक्टली कालचा व्हिडिओ झाला, मग आज सकाळचाही थोडाफार घेतला. मी बनवत आहे शेंगाची भाजी, चवळीच्या शेंगा आहेत, थोडंसं वाफाळून घेतलेलं आहे पटकन शिजतात म्हणून. आणि रस्सा वगैरे बनवणार आहे, थोडंसं लपलप बनवणार आहे. त्यासाठी मला थोडं हळद आणि मीठ टाकून उकडून घेतलेलं आहे. लगेच फोडणी वगैरे घेतली, लसूण, टमाटर, कांदा, कढीपत्ता आणि हे कोथिंबीर मिक्स करून वाटून घेतली. शेंगदाणे पण वाटून ठेवले. म्हणलं चला आता लगेच फोडणी टाकून घ्यावं. सकाळचा वेळ तर माहीतच आहे माझा डब्याचा आणि पटापट लवकर स्वयंपाक करण्याचा. भात वगैरे बनवला होता, मग त्यासाठी रस्स्याची थोडीशी भाजी केली. अशा प्रकारे फोडणी दिलेली आहे. मग फोडणी सगळं भाजून घेतलं. त्यानंतर हे जे उकडलेले होते शेंगा तशाच टाकल्या. खूप छान अशी भाजी होते. कोणाकोणाला आवडते कमेंट जरूर करा. झाली आहे मस्त अशी भाजी. मग आता शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून घेते लगेच. मी आज काही चपाती बनवली नाही, भाकरी बनवल्या होत्या. भात, भाकरी आणि शेंगाची भाजी. मग थोडंसं काल बेसन बनवलं होतं, ते बेसन शिल्लक होतं. खूप मस्त आणि एकदम छान अशी भाजी. बाय. नवनवीन रेसिपी, नवनवीन शिलाई ब्लॉग, नवनवीन ट्रॅव्हल ब्लॉग येतच असतात माझ्या चॅनलवरती. जर बघायला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला. बाय, काळजी घ्या.